स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी, नगर परिषदांची मतमोजणी ही एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. नागपूर खंडपीठानं हा निर्णय कायम ठेवलाय. नागपूर खंडपीठाचा हा निर्णय supreme court नं कायम ठेवलाय. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी इतरही सर्व निवडणुका घ्या असं देखील कोर्टानं सांगितलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पूर्वी घेतल्या जातील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे. मात्र आता जो नागपूर खंडपीठाचा निर्णय होता की जी तीन तारखेला मतमोजणी होती ती एकवीस डिसेंबरला गेली आहे आणि हा नागपूर खंडपीठाचा निर्णय एकवीस तारखेच्या निकालाचा तो supreme court नं सुद्धा कायम ठेवलाय आणि इतर ज्या काही निवडणुका बाकी आहेत त्या मात्र एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सर्व निवडणुका घ्या असे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. पुढची एक महत्त्वाची बातमी बघूयात. राज्यावरती आणि देशावरती काळोख पसरला गेलाय. सरकारमुळे निवडणूक आयोग बेधुंद होऊन कोलमडला गेलाय. राज्य सरकारची इज्जत गेली आहे. लोकशाही नव्हे तर हुकुमशाही आणि राजेशाही एकत्र आली आहे. त्यामुळे पेट्या फोडा आणि निकाल लवकर लावा असा आरोप शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. एकंदरीत सुरू असलेल्या नगरपालिका निवडणूक प्रक्रियेवरती जानकर यांनी निशाणा साधला.
ही निवडणूक आयोगाची नाही तर राज्य सरकारची इज्जत ईशीवर मांडलेली आहे. लोकांचा तुमच्यावरती भरोसा राहिलेला नाही. निवडणूक घ्या, पुढं पारदर्शक घ्या, याचा निकाल तात्काळ दोन दिवसात supreme court मध्ये जावा आणि या बंद केलेल्या पेट्या उघडा, याचा निकाल जाहीर करा. आणि नसल करात तर मात्र यापुढं या देशाचं भवितव्य राजेशाही आणि हुकुमशाही एकत्र येते का काय, ही धास्ती या जनतेच्या मनामध्ये बसलेली आहे.